नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? हे बघा, पारिजातकाला आज दोन फुलं आलेली आहेत. आज गणपती बाप्पाच्या स्थापनेनंतरचा दुसरा दिवस. आजसुद्धा आमच्या जास्वंदाला फूल आलेलं आहे. तर हे इकडून घ्यावं लागेल मला. हे बघा, किती छान फूल आलं आहे. जास्वंदाच्या झाडामध्ये श्री गणेशाचं वास्तव्य असतं, त्यामुळे जास्वंदाचं फूल हे गणेशाच्या प्रतिरूपाप्रमाणे दिसतं. मधला दांडा सोंडेसारखा असतो, वरचं एक टोक मुकुटासारखं असतं, हात आणि पाय. उद्याला सुद्धा कळ्या रेडीच आहेत. उद्याच्या पूजेची तयारी ही परवाची आहे, त्याच्यापेक्षा छोटी आहे थोडी. आसमंत सुद्धा असा सुंदर फुललेला आहे. आपलं हे माळरान आता असं झालंय.